पाहिले, पशुपक्ष्यांचे आवाज पाहिले, वाहनाचा आवाज ऐकला आणि त्याला आपल्या गळ्यामध्ये असलेला ध्वनी, त्या ध्वनीला त्यांनी भावनेत जी काय त्याची भावना होती त्यानं ती व्यक्त करायला सुरुवात केली. माणसानं सर्वात आधी ध्वनीचा उपयोग त्याच्या भावना व्यक्त करण्यासाठी केला आणि त्या काळामध्ये जे काय त्यांनी केलं असेल, जो काय आवाज काढला असेल, ती त्याची ध्वनी लिपी आपण असं म्हणू शकतो. त्याच्या संवादाचं सगळ्यात पहिलं होतं ते म्हणजे ध्वनी. कालांतराने माणूस प्रगत झाला, त्याचे विचार करण्याची शक्ती वाढली आणि त्यानंतर त्यांनी हे जे काही ध्वनी होते ह्या ध्वन्यांना लिपिबद्ध किंबहुना वेगवेगळ्या तरी देखील संपूर्ण भारतामध्ये सम्राट अशोकांनी जी लिपी लिहिली ती लिपी सर्वांना वाचता येण्यासारखी होती, सर्वांना समजत होती, सर्वांना त्यातले संदेश कळत होता आणि मुख्य म्हणजे दगडावर लिहिण्यासाठी ती सर्वात योग्य लिपी होती आणि म्हणूनच सम्राट अशोकांनी ती लिपी लिहिली. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ती म्हणजे मग भारताच्या नाव काय होते, हे ब्राह्मी नाव कसं आलं? 16व्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये टेरेन डी लिको नावाचा एक इतिहासकार होता. त्यानं भारतीय इतिहासाचा अभ्यास करताना, भारताच्या लिपी, भारताचे शिलालेख यांचा अभ्यास करताना त्याला वाटलं या प्राचीन लिपीला देखील नाव असावं आणि त्यांनी अनेक लोकांना इथल्या विचारलं आणि मग त्यांच्या सगळ्यांचा विचार विनिमय करत त्यांनी या लिपीला नाव दिलं ब्राह्मी. त्यावेळेसचा जॉर्ज बुलर नावाचा एक आणखीन एक इतिहास तज्ज्ञ होता, संस्कृत तज्ज्ञ होता, इतिहासकार होता. जॉर्ज ब्युलरनी लगेच त्याला मान्यता देऊन टाकली, अनुमोदन केलं की ब्राह्मी हे योग्य नाव आहे. संपूर्ण भारत देशातले जेवढे त्यावेळेसचे इतिहासकार होते, पुरातत्व, त्यांनी हे ब्राह्मी नाव उचलून धरलं. 1910 साली भारताच्या सर्वात प्राचीन लिपीला ब्राह्मी हे नाव पडलं, ते 2010 पर्यंत 100 वर्ष.